शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील
शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर घेतला होता. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो, आज मंत्रिमंडळ निर्णय झाला. तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय निर्णय झाला आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात मिळालेला नाही. मिळाला तो अति अतिशय तोडका मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई मागील सहा महिन्यापासून जे नुकसान झालं तर त्याला आणखीनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. तर त्यामुळे शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकी अगोदर वक्तव्य केले होते की आम्ही शेतकऱ्यांचे तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट सातबारा कोरा करू, अद्यापही त्याचे नाव नाही. तर त्याचीही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ म्हटले होते, तर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ असे म्हटले होते का, ते आपण पाहूयात.
तेच करतो. सहा हजार रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच, हे तुम्हाला या निमित्ताने
एवढे ठासून सांगितले, पण सोयाबीनला चार हजार रुपयाच्या वरी भाव मिळत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, नाफेडला सोयाबीन विकायला गेले तर नियम अटी ऐकून शेतकरी माघारी आला, त्यामुळे नाफेडला सोयाबीन विकलं नाही. तर त्यासाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव होता, पण शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्येच बा सोयाबीन विकणे पसंत केले, कारण रोखपट्टी आणि कुठलीही अटीविना भाव कमी भेटला, त्यामुळे शेतकरी नुकसानीत. तर त्यामुळे शेतकरी आता नाराज आहे. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव भेटला नाही, पण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आम्ही सोयाबीनला सहा हजार रुपये भाव एवढे ठणकून सांगितले, याचा काय उपयोग झालेला नाही शेतकरी मित्रांना. आता शेतकरी मागणी करत आहेत की तुम्ही सहा हजार रुपये भाव देतो म्हटले होते, तर खुल्या बाजारामध्ये चार हजार रुपये भाव आहे, तर त्याच्यावरचे दोन हजार रुपये प्रति क्विंटल आम्हाला अनुदान द्या, अशी मागणी शेतकरी मित्रांच्या मागणीतून होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे निर्णय पाक फेल ठरले. ना पीक विमा, ना कर्जमाफीचा निर्णय, ना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव. तर शेतकरी सध्या मेटाकुटीस आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेजारच्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, तर त्यांना एकरी बारा हजार रुपये ऋतू भरोसा या योजनेमधून मिळत आहेत. महाराष्ट्र तर शेतकरी मित्रांनो, तेलंगणा हे राज्य आपल्या महाराष्ट्रापेक्षा खूप लहान आहे, तरी या राज्यामध्ये असे शेतकऱ्यांसाठी योग्य असे निर्णय घेतले जातात. तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था देशात अव्वल असूनही शेतकऱ्यांसाठी योग्य असे निर्णय घेतले जात नाही आहेत. तर शेतकरी सध्या मेटाकुटीस चालला आहे. ना पीक विमा, ना कर्जमाफी, ना अतिवृष्टी नुकसान भरपाई, ना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी बोललेले आहे की आम्ही हे मान्य करू, पण कुठलीही सध्या घोषणा केली जात नाही. याची प्रतीक्षा आहे शेतकऱ्यांना, ती प्रतीक्षाच राहिलेली आहे. ना कर्जमाफी, ना पीक विमा, ना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.